आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी केमिस्ट असोसिएशनचे कार्याध्यक्ष राजू अरळी साहेब आहेत त्यांच्यासोबत आपण दिलखुला चर्चा करणार आहोत साहेब नमस्ते नमस्ते आता आपण बघत आहात की निवडणुकीची रंधमाळी चालू आहे आणि या रंधमाळीमध्ये आम्ही आता बघितले की तुमचे जे वैद्यकीय क्षेत्र आहे या वैद्यकीय क्षेत्रातून मोठा पाठिंबा डॉक्टर साहेबांना मिळाला आहे ते पाठिंबा कसा आणि काय त्याचा फरक पडणार आहे या जरासाठी रवींद्र आरवे सराना मेडिकल क्षेत्रातून डॉक्टर स्टाफ किंवा नर्सिंग स्टाफ आणचं केमिस्ट लोकांचं स्टाफ त्यांचं पूर्ण पाठिंबा आहे डॉक्टर एक सुशिक्षित व्यक्ती आहे त्यांनी आपलं हॉस्पिटल स्टाफ सांभाळून रुग्णाची सेवा करत समाजाची सेवा करण्यासाठी त्यांनी ह्या नगराध्यक्षपदी पदाचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहेत तर डॉक्टर वेल एज्युकेटेड असल्यामुळं डॉक्टर लोकांचं नंतर केमिस्ट लोकांचं आणि आमचे नर्सिंग स्टाफ लोकांचं पूर्णपणे डॉक्टरांना पाठिंबा आहे डॉक्टरांना मोठ्या मताधिकाऱ्यांनी त्यांनी विजयी करून देतील त्यात काही शंका नाही मी डॉक्टर रवींद्र मी राजेंद्र शिवशंकर आरळे डॉक्टर रवींद्र आरळे हे माझे बंधू आहेत मला भारतीय जनता पक्षाचं सांस्कृतिक विभागाचं तालुका प्र प्रमुखपद म्हणून मला मिळालेलं आहे मी गायन क्षेत्रात आहे म मला शंभटके खात्री आहे डॉक्टर आरळी साहेब हे मोठ्या मताधिकारी निवडून येतील मी मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो तर आपली मदत आणि साथ ही शेवटपर्यंत राहणार आत्मविश्वास निर्माण होण्यासाठी एक मी गाण्याची ओळख आपल्यासमोर सांगू इच्छितो होंगे होंगे कामया हम होंगे कामयाब काम काम एक दिन हो हो मन में है विश्वास पूरा है विश्वास हम होंगे कामयाब एक दिन हो गी क्रांती चार होगी क्रांती चार होगी क्रांती चारोर एक दिन हो हो मन मे हे विश्वास पुरा हे विश्वास हम होंगे कामयाब एक दिन शंभर टक्के मी सांगू शकतो डॉक्टर मोठ्या मथ्याधिकाऱ्याने विजय होतील आपल्या सर्व मतदारबंधू भगिनींना मी त्यांचे आभार व्यक्त करतो त्यांची तं, साथ आपल्याला लावणार आहेत काय शंकाने धन्यवाद